मी सावंत एम एस, विस्तार अधिकारी आरोग्य, पंचायत समिती सांगोला. आमच्या आरोग्य विभागामार्फत गेल्या दोन महिन्यापासून अपंग सर्वेक्षण सुरू आहे. माननीय गट विकास अधिकारी आणि माननीय तालुका आरोग्य अधिकारी खांडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घरोघरी जाऊन आमच्या आशा वर्करनी सर्वे करून जे ज्या लाभार्थ्यांना ज्या ज्यांना अद्यापपर्यंत सर्टिफिकेट मिळालेलं नाही किंवा ज्यांची नोंदणी झालेली ऑफलाईन सर्टिफिकेट आहे परंतु त्यांना U D I D card मिळालेलं नाही, तर आताच आमच्या प्रहार संघटनेचे अध्यक्ष दिडवाग यांनी सांगितलं की सांगोला तालुका असा आहे की कोळ्या, किडमिसरी किंवा इटकी ह्या भागातील लाभार्थ्यांना सोलापूरला जाऊन ते सर्टिफिकेट मिळवणं अतिशय जिकिरीचं होतं. तरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना अतिशय चांगली सुविधा या ठिकाणी मिळालेली आहे. त्यांना त्यांच्या हक्काचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र हे मिळायला अगदी सोपं झालेलं आहे. यामध्ये आरोग्य विभाग असेल, पंचायत समिती, प्रशासन विभाग असेल, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी अतिशय मनापासून या ठिकाणी काम केलेलं आहे. यामध्ये आमचे आरोग्य कर्मचारी आहेत, आरोग्य सेवक, आरोग्य सहाय्यक, वैद्यकीय अधिकारी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे सी एच ओ आहेत यांचा मोलाचा वाटा या ठिकाणी झालेला आहे आणि या बांधवांना लवकरात लवकर सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था होईल.
आता शिबिरामध्ये आपल्याकडे पहिलं अस्थ विभाग होता, म्हणजे हाडाचे जे व्यंग होते त्याच्यासाठी होतं. नंतर मेडिसिन होतं, म्हणजे ज्यांना पॅरालिसिस, लकवा किंवा स्ट्रोक म्हणतात ज्याला, म्हणजे मेंदूत गाठ जा गाठ होऊन किंवा दोन्ही हातात पायात ताकद नसलेल्या अशा पेशंटसाठी मेडिसिन विभाग होता. नंतर का कर्णबधीर होते, म्हणजे कान, नाक, घसा ह्याच्यासाठी एक विभाग होता. नंतर मेंदूसाठी म्हणजे मतिमंद जे आहेत लाभार्थी त्यांच्यासाठी होता आणि बालरोग होतं म्हणजे लहान मुलांचं. असे जवळपास सगळे विभाग ह्यात आपण कव्हर केलेले आहेत.
आता ह्या प्रमाणपत्र शिबिरामध्ये प्रोसिजर करण्यात आली का नुसते प्रमाणपत्र कधी मिळणार काय असं?
आता ह्या शिबिरात पहिल्यापासून म्हणजे त्यांनी काहीच करायचं नव्हतं, सगळं आपल्या स्तरावर आपण म्हणजे फक्त त्यांनी आधार कार्ड, त्यांचे फोटो आणि त्यांचे रेशन कार्ड आणि त्यांचे काय पाठीमागचे रिपोर्ट असतील तेवढे फक्त घेऊन यायचं होतं. बाकी ऑनलाईन नोंदणीपासून जे त्यांना सर्टिफिकेट मिळेपर्यंत, सर्टिफिकेट is अपेक्षित आहे दोन महिन्या दोन महिन्यापर्यंत त्यांच्या घरपोच होणार आहे. जे आपण आधार कार्ड घेतलंय त्या आधार कार्डच्या पत्त्यावर त्यांना तिथं घरपोच ते सगळे, आता जे शंभर टक्के असतील त्यांना रेल्वेचा दाखला म्हणजे रेल्वेचा कार्ड, हे सगळं एकाच एनवलपमध्ये त्यांना आणि कलेक्टर साहेबांचं प्रमाणपत्र असं सगळंच एकत्रित दोन महिन्याच्या आत त्यांना घरी पोहोचेल. आणि जे लाभार्थी आता रेफर solapurसाठी केलेत, आता तसे एक वीस टक्के लाभार्थी निघतील. हां, कर्णबधीर आणि मेडिसिनचे म्हणजे पॅरालिसिस म्हणा, ज्यांचे C T scan M R I नाही, अशांसाठी आपण म्हणजे प्रोव्हिजन केले. सतीश सर बोलले वरती तसं की जिल्ह्यालाच त्यांचं कॅम्प होणार आहे. इथं कसे झाले तसेच जिल्ह्याला चार दिवस होणार आहेत. त्याच्यात म्हणजे तिथंच C T scan M R I किंवा कानाची ऑडिओमेट्री हे तिथंच करून लगेच इथल्यासारखेच तिथे एक हजार लोकांची रोज असं चार दिवस तिथेही कॅम्प हे अकरा तालुके संपल्यानंतर तिथे ठेवलेलं आहे.
आता या शिबिराला मुदतवाढ आहे का नाही का तसं?
नाही, ह्याचा आता म्हणजे साच्याबंद ह्याचा प्रोग्राम आहे.
हं.
अकरा तालुक्यांना जशी तिथली लाभार्थी असतील तशी काही तालुक्यांना दोन दिवस, काही तालुक्यांना तीन दिवस, ही संपल्यानंतरच परत पुढचा राऊंड. जसं आता जसं फीडबॅक येईल, आता आपण उद्यापासून आपण आता परत हे चालू करणार की ह्यातले अजून किती सुटलेत त्याचा आकडेवारी गोळा करून मग आपण जशी मागणी करू तसं मग पुढचा कार्यक्रम घेतो.
धन्यवाद.